गेला महिन्याभर किंवा आठवडाभर एवढी घिबली फोटो बनवण्याची एवढे ट्रेंड आहे अनेक जण आपल्या स्टेटसला आपल्या फोटोला घिबली स्टाईल बनवण्याचा प्रयत्न करतात पण ही घिबली स्टाईल फोटो बनवण्याचा ताण ओपन एआयचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांवर पडला यासाठीच त्या कर्मचाऱ्याचा म्हणजेच ते घिबली स्टाईल बनवण्या ओपन एआयचा जो सीईओ आहे त्या सी ई ओने जगभरात सध्या घिबली स्टाईल फोटो बनवण्याचा चांगला ट्रेंड आहे आणि चर्चेत आहे तो ट्रेंड चॅट जी पी टीच्या नव्या ओपन ए आयच्या माध्यमातून हे घिबली स्टाईल फोटो बनवले जातात आणि सध्या हा ट्रेंड आहे हा ट्रेंड हा फोटो बनवण्याचा ट्रेंड एवढा वाऱ्यासारखा पसरला की की अनेकांना घिबली स्टाईल फोटो बनवण्याची उत्सुकता वाढली आणि प्रत्येकजण घिबली स्टाईल फोटो बनवताना पाहायला भेटतोय त्यामुळे त्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांचं काम वाढलं आणि त्यांच्यावरती ताणतणाव होण्यास सुरुवात झाली आणि शेवटी हा ताणतणाव वाढल्यास ओपन एआयचे सीईओ सॅम ऑल्टमॅन यांनी एक ट्विट करत सर्वांना विनंती केली माहिती दिली जरा शांत राहा वेडेपणा आहे आमच्या टीमला झोपेची गरज आहे ते खूप ताणतणावाखाली आहेत अशी त्यांनी ट्विट करून माहिती दिली पुढे त्यांनी म्हणताना म्हटले की कंपनीचे G P U graphic processing unit दबावाखाली असल्याचं सुद्धा त्यांनी या ट्विटमध्ये म्हटलं आहे आणि नेटकऱ्यांनी त्यावरही त्यांना एक रिट्वीट करून सांगितलं की या जर तुमचे कर्मचारी तणावाखाली असतील तर त्यांना तुम्ही काढून टाका आणि यावरती उत्तर देताना त्या सी ई ओने सांगितले माझे कर्मचारी खूप चांगले आहेत पुढे दुसरी गोष्ट म्हणून ओपन एआयच्या या मागणीला ओपन ए आयवरती हे फोटो बनवण्याचा ट्रेंड वाढला आहे त्यामुळेच फ्रीमध्ये जे कस्टमर हे फोटो बनवण्याची स्टाईल जे बनवण्याची वापरत आहेत त्या लोकांसाठी काही लिमिट काही फोटोज मर्यादित करण्यात आले आहेत म्हणजेच एक फोटो किंवा दोन फोटो एवढंच लिमिट ठेवण्यात आलं आहे तर हा घिबली फोटो ओपन एआयचा जे हे टूल आहे त्यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा.